डोणगाव शहरातील जुनी गुजरी परिसरात असलेल्या क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्याच्या परिसरात नागरिकांकडून कचरा टाकला जात असल्याने मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता निर्माण झाली होती. कचरा विल्हेवाटीसाठी योग्य पर्याय नसल्यामुळे पुतळ्याच्या बाजूलाच कचऱ्याचे ढीग साचत होते. यामुळे परिसराचे विद्रुपीकरण होत असून भविष्यात एखादी अनुचित अथवा विटंबना सदृश्य घटना घडण्याचीही शक्यता व्यक्त केली जात होती. दिनांक 18 जानेवारी रोजी सकाळी एका सामाजिक कार्यकर्त्याने या कचऱ्याचे फोटो सोशल मीडियावर टाकले. हे फोटो व्हायरल होताच अनेकांचे लक्ष या समस्येकडे वेधले गेले. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नकुल फुले यांनी तात्काळ याची दखल घेत जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष शैलेश सावजी यांच्याशी संपर्क साधला. शैलेश सावजी यांनी कोणताही विलंब न करता आपली सर्व कामे बाजूला ठेवून मित्रपरिवारासह स्वतः घटनास्थळी उपस्थित राहून सफाई अभियान राबविले. महात्मा फुले यांचा पुतळा व कन्या शाळा असलेल्या या परिसरात स्वच्छता राखण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. परिसरातील महिलांना कचरा योग्य ठिकाणी टाकण्याबाबत सूचना देण्यात आल्या. या सामाजिक व जनजागृती उपक्रमात शहर काँग्रेस अध्यक्ष विष्णुपंत पळसकर, प्रदीप परमाळे, विजय पांडव, नागेश परमाळे, प्रशांत महाराज पिंपरकर, कृणाल पांडव, साहिल पांडव, प्रफुल मिसाळ, किशोर पांडव, प्रसाद पवार, दीपक इंगळे, छोटू खोडके, आकाश काळे, तन्वीर शाह आदींनी सहभाग नोंदविला. अजिंक्य भारत प्रतिनिधी गजानन वाघमारे, डोणगाव.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.